Ladki Bahin Yojna जी विधानसभेला गेम चेंजर ठरली, महिलांचा मोठा प्रतिसाद या योजनेला मिळाला. सुरुवातीला या लाडकी बहीण योजनेचा फायदा सर्वांनीच घेतला, तेव्हा महिन्याला 1500 रुपये मिळायचे. पण आता सरकार स्थापनेनंतर ही रक्कम वाढवून 2100 इतकी करण्यात आली आहे. पण या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी आता एक महत्त्वपूर्ण अपडेट समोर आली आहे. त्यानुसार काही नवे नियम यात ॲड केलेत, ज्यामुळे योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांना त्यांच्या नावांची पडताळणी करणं अनिवार्य आहे. या प्रक्रियेमुळे अनेक महिलांची नावं यादीत नसल्याचं समोर आले. त्यामुळे आपलं नाव लाडक्या बहिणींमध्ये आहे की नाही ते कसं तपासायचं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर महाराष्ट्र सरकारनं महिलांच्या आर्थिक मदतीसाठी सुरू केलेली Ladki Bahin Yojna एक महत्त्वपूर्ण उपक्रम ठरला. या योजनेच्या माध्यमातून महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्यासाठी मदतीचा हात देण्यात येतो. या योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांसाठी आता काही महत्त्वपूर्ण निकषांची पडताळणी करण्यात येणार आहे. सरकारच्या घोषणेनुसार योजनेतील निकषांची आर्थिक बारीक तपासणी केली जाईल आणि योग्य महिलांना अधिक लाभ मिळवता येईल. योजनेमध्ये दर महिन्याला 2100 रुपये मानधन मिळवणाऱ्यांची यादी आता पुन्हा तपासली जाणार आहे. राज्य सरकारच्या अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार जर तुम्ही लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज केला असेल तर तुमचं नाव लाभार्थ्यांच्या यादीत आहे का ते तपासणं महत्त्वाचं आहे. ते आपण आता घर बसल्या देखील ऑनलाईन पद्धतीनं चेक करू शकतो. कसं? तर सगळ्यात आधी योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर जावं लागेल. त्यासाठी या दोन वेबसाईट दिले गेलेल्या आहेत. यानंतर वेबसाईटवर जाऊन लाभार्थी स्थिती या पर्यायावर क्लिक करावं लागेल. त्यानंतर पुढे तुम्हाला नवीन पेज ओपन होईल. नवीन पेजवर तुमची नोंदणी क्रमांक आणि कॅप्चा चेक करायचा. सेंड OTP या पर्यायावर क्लिक करायचं. तुम्हाला तुमच्या आधारशी कनेक्टेड असलेल्या मोबाईल नंबरवर OTP मिळून जाईल. हा OTP टाकल्यानंतर चेक या पर्यायावरती क्लिक करायचं. यापुढे तुम्हाला लाभार्थ्यांची स्थिती समजेल आणि तुम्ही योजनेचा लाभ घेत असं आहे का नाही हे तपासता येणार आहे. आता या योजनेसाठी काही नवे निकष आहे. त्यानुसार यामध्ये योजनेसाठी अर्ज करणाऱ्या महिलांचे पती आयकर भरतात का, कुटुंबाकडे चारचाकी वाहन आहे का, या सगळ्या गोष्टी तपासल्या जाणार आहेत. याशिवाय एकाच कुटुंबातील दोन महिलांनी योजनेसाठी अर्ज केले असतील तर त्यांना अपात्र ठरवलं जाऊ शकतो. तसंच निराधार आणि विधवा महिलांनी निराधार योजनेचा लाभ घेत असल्यास त्यांना लाडकी बहीण योजनेचा फायदा मिळणार नाही. योजनेसाठी अधिकृत नियमांच्या आधारावरती ही पडताळणी केली जाणार आहे, ज्यामुळे काही महिलांचे अर्ज कदाचित अपात्र ठरू शकतात. म्हणजे योजनेसाठी कठोर निकषांची पडताळणी केल्याने योजनेतील लाभार्थ्यांची संख्या कमी होऊ शकते आणि जास्त रक्कम जी आहे ती महिलांपर्यंत, योग्य महिलांपर्यंत पोहोचू शकते. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून जरूर कळवा आणि तुमचं नाव लाडकी बहीण योजनेमध्ये आहे की नाही ते आधी चेक करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.